महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिच्या शारदीय नवरात्रोत्सवाला उद्यापासून सुरुवात होत आहे. सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी कालच रूपाभवानी मंदिर, इंद्रभवानी मंदिर तसंच सोलापुरातील ज्या ठिकाणी देवीची मंदिर आहेत व देवीला येण्या जाणाऱ्या रस्त्यावर कोठे काही कचरा आणि इतर घाण आहे का याची पाहणी केली होती. आयुक्तांनी काल पाहणी करूनही सोलापूर शहरातील रस्त्यांचे खड्डे बुजवण्याचे काम जरी सुरू असले तरी अस्वच्छ सोलापूर पाहावयास मिळत आहे. रुपा भवानी चौक ते सम्राट चौक रस्त्यावर दोन्ही बाजूला कचराचे ढीग मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. गवत मातीचे ढीग, कचरा मोठ्या प्रमाणावर साचला आहे. सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून या भागाकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. या भागावरून अनेक महिला भाविक सकाळी रुपाभवानी मातेच्या दर्शनासाठी चालत जातात. त्यामुळे या भागात साचलेला कचरा त्वरित हटवावा अशी मागणी देवी भक्तांनी केली आहे. सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी कालच पाहणी केली तरीही आरोग्य खात्यातील निगरगट्ट कर्मचारी आणि अधिकाऱ्यामुळे अशा प्रकारचं दृश्य पाहावयास मिळत आहे. तरी सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी त्वरित याची दखल घेऊन हा परिसर स्वच्छ करावा अशी मागणी तमाम जनतेतून होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.